TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. कायदा सुव्यवस्थेबाबत महाराष्ट्र बिहारच्या मागे फडतूस नाही, काडतूस आहे असं म्हणणाऱ्या गृहमंत्र्यांचा दरारा दिसायला हवा होता. महाराष्ट्र अधोगतीकडे वाटचाल करत आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल. राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत महाराष्ट्र बिहारच्या देखील मागे पडला आहे. उपराजधानी नागपुरातही तीच परिस्थिती आहे. त्यामुळे फडतूस नाही काडतूस आहे असं म्हणणाऱ्या गृहमंत्र्यांचाही दरारा नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज सरकारवर केली. आज हिवाळी अधिवेशनादरम्यान अंतिम आठवडा प्रस्तावावर पाटील यांनी त्यांचे मत व्यक्त केले. जयंत पाटील पुढे म्हणाले की आर्थिक नियोजनाच्या बाबतीत सरकार अतिशय बेशिस्त असल्याचं दिसत आहे. नोटा छापण्याचा अधिकार घेऊन राज्य काम करत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. सरकारच्या तिजोरीत असलेल्या पैशापेक्षा 1,16,000 कोटी रुपयांचा निधी पुरवणी मागणीच्या रूपामध्ये आपल्या समोर आहे. नुकताच शेतकऱ्यांना जाहीर केलेल्या मदतीची रक्कम 44,000 कोटी आहे. मार्चपर्यंत राज्य सरकारला 1,60,000 कोटींची अधिकची रक्कम आवश्यक आहे. इतके उत्पन्न वाढवण्याची शक्यता नाही. त्यामुळे मंजूर केलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता नाही. सभागृहातल्या सदस्यांची निव्वळ फसवणूक सुरू आहे. या सरकारने 1 लाख कोटींच्या अधिकच्या हमी घेतल्या आहेत. MMRDA सारख्या संस्था आर्थिकदृष्ट्या पूर्ण मोकळ्या केल्या आहेत, अशी टीका त्यांनी केली. अनेक सिंचन प्रकल्प प्रलंबित आहेत. नार पारचा प्रकल्प, वैनगंगा ते नळगंगा जोडण्याचा प्रकल्प यांना चालना दिलेली नाही. त्यामुळे विदर्भातील पाण्याचा प्रश्न सुटण्याची शक्यता कमीच आहे. शालेय शिक्षणाची दुरावस्था आहे. राज्यातील 20,000 शाळा बंद करण्याचा घाट सरकारने घातलाय, असा गंभीर आरोप त्यांनी सरकारवर केला. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत महाराष्ट्र बिहारच्या देखील मागे पडला आहे का, अशी शंका वाटते आहे. सत्तेच्या जवळ असलेल्या लोकांच्या विरोधात कुठलीही तक्रार करता येत नाही. प्रार्थना स्थळांमध्ये देखील हाणामारी होऊ लागल्यात. जाती धर्मात दंगली वाढल्या. अहवालानुसार महाराष्ट्र राज्य दंगलीत पहिल्या नंबरवर आहे. आम्हीही हिंदू आहोत, आम्हालाही आमच्या धर्माचा अभिमान आहे, पण त्यासाठी इतर धर्मीयांना डिवचण्याची आपली परंपरा नाही, असे सुनावताना पाटील यांनी केंद्राने केलेल्या उत्कृष्ट पोलीस स्टेशनच्या यादीत महाराष्ट्राच्या एकाही पोलीस स्टेशनचे नाव नाही. एकेकाळी मुंबई पोलीसच तुलना स्कॉटलंड या देशाच्या पोलिसांशी व्हायची, अशी ती माहिती सभागृहाला दिली. महाराष्ट्रातील 50 लाख केसेस न्यायालयामध्ये पेंडिंग आहेत. रेट ऑफ कन्व्हिक्शन्स कमी होत आहेत. गृहमंत्र्यांनी भाषणात म्हटले होते, मी फडतूस नाही काडतूस आहे. त्यांचा हाच दरारा उपराजधानी नागपूर येथे दिसायला हवा. जिल्ह्या जिल्ह्यात दरोडे, खून यांचे प्रमाण वाढले आहे. मागच्या वर्षामध्ये 2904 बलात्काराच्या घटना घडल्या. यात राज्य चौथ्या क्रमांकावर आहे. सरकार महिलांना सुरक्षितता देण्यासाठी पूर्णपणे असफल ठरलेले आहे. पोलीस खात्यात इतकी पदे रिक्त असताना पोलीस भरती न करता कॉन्ट्रॅक्टवर भरती करण्याचा सरकारचा डाव आहे, असाही आरोप त्यांनी यावेळी केला. अंमली पदार्थांचे प्रमाण राज्यात वाढले. उडता महाराष्ट्र परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. महाराष्ट्रात ड्रग माफियांना राजश्रय देण्याची प्रथा सुरू झाली. गुन्हेगारांना संरक्षण देण्याचं काम सुरू आहे. कोयता गँगचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासन अपयशी ठरले आहे. सायबर क्राईम प्रचंड वाढलाय. 13,000 मुली बेपत्ता झाल्याची नोंद आहे. राज्य हतबल झालं आहे. ही रामभूमी आहे, श्रीरामाचा आदर आहे, तर मग राज्यातील तमाम सीतामाईंचे संरक्षण करण्याची जबाबदारी घ्यावी, असे आवाहन त्यांनी सत्ताधाऱ्यांना केले. महाराष्ट्राची सर्व बाजूने अधोगती सुरू आहे. उद्योग बाहेर जात आहेत, त्यामुळे बेकारी निर्माण झाली आणि बेकारीचे मूळ गुन्हेगारीत आहे. भ्रष्टाचाराची लिबरल व्यवस्था राज्यात निर्माण झाली आहे. हे गंभीर आहे. लोकप्रतिनिधींना सस्पेंड करायचं आणि राज्य करायचं ही प्रथा देशात सुरू झाली. निधी देतानाही विषमता आहे. या सर्व मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांनी आत्मचिंतन करावं, असंही त्यांनी सांगितले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.